आता हरभऱ्याची भाजी झाली असेल ना बहुतेक?
हा, मग उतरला असतील आता.
हरभऱ्याच्या भाजीचा जमत्यानं आलाय. जाते का भाजीला?
तुम्ही जाता?
आता त्या गडी माणसाला एवढी पटापट खुडता येते का? बाय माणूस गपागप खुडताय ना.
हा, मग जाते मीच.
मी आधी झोपलाय ना, मग आधी ध्यान ठेवतो.
हा हा.
आजचा व्हिडिओ तूच बनव बरं का.
हा, प्रयत्न करते.
येते ना पण बनवता?
थोडा थोडा.
तर मित्रांनो, आज रामदाच्या आई व्हिडिओ बनवतोय थोडासा, म्हणजे नंतर मी बनवणार आहे. पण मग आता ती भाजी खुडायला झाली ना, तर मग आपला व्हिडिओ बनवायला रामदाच्या आईच बनवेल आज. मी आधी झोपला नाही तर मग मी थांबतो इथंच. तर मित्रांनो, ही हरभऱ्याची भाजी आमच्याकडं ना लई आवडते आम्हाला. ती वाळून नाही ठेवतात तशी, पण वाळून नाही, ती ओली ती ओलीच. तर चला, आता हा हरभऱ्याच्या भाजीचा सीजन आहे. आज पहिल्यांदाच हरभऱ्याची भाजी आपल्याला खायला भेटते. तर मग जाय मग, तोपर्यंत मी इकडं थांबतो. हा.
हा हा. तर भावा बहिणीनं, मी चाले हरभऱ्याची भाजी खुडाय. तर ती भाजी खुडाय मी इकडं खाली चाले. इकडं खाली येते वावर आणि कडाना फॉरेस्ट पण भरपूर आहे, म्हणजे झाडा भरपूर आहे ती. आणि तर आजचा व्हिडिओ मीच बनविते, तर काही शब्द चुकलं तर मला माफ करा. तर आता वावरात आले, इथं भाजी खुडा. तर ही शाल आणले मी वटी बांधाय. ही वटी अशी बांधून घ्यायची आणि मग आपल्याला भाजी खुडायला सुरुवात करायची. समोर पहा किती जंगल आहे, पण मग ह्या जंगलाची म्हणजे आपली सवय आहे का नाही, आपली शेती अडाणीच आहे, त्याच्यामुळे मग काय वाटत नाही, आपली सवय होऊन जायली. तर ही भाजी आहे का नाही अशी कवळी कवळी खुडायला लागते, कवळं कवळं शेंड ये, म्हणजे मग ती मस्त लागते. तर मला काय दोन्ही दोन्ही हाताने भाजी खुडता येते, त्याच्यामुळं मग पटकन भाजी खुडून आणि मग जायला आधीची झोप होईल तर.
तर मित्रांनो, आदित्यची आई गेले भाजीला आणि आता आदित्य उठलाय. हा पहा आदित्य. <laughs> आधी उठला, उठला ना भाऊ? हा, मग आता आदित्यच्या आईला आपण घेऊ हाक मारून आता. तुलाच बोलायचं चालू होतं बरं का. आदित्य उठलाय.
उठलाय का?
सापडली का?
हा, मग सापडली.
हा, बरीच सापडली.
अजून होती पण मग मला आधी उठल.
हा, दोन भाजी होतील ना आपल्या एवढ्या?
2-3 होतील चांगल्या.
किडबीड नाही ना?
नाही नाही, आताच उतारले ना.
चल मग आता आधी उठले. होत बरं या परत किती आहे?
हा, होते ना.
लय मस्त ताजी ताजी भाजी आहे ना.
आताच उतरलंय ना, मग अजून त्याला किडबीड काही नाही.
आंबा आहे का नाही?
आंब थोडीशी अजून एवढी नाही.
आंबा असले उघड लागते ना.
हा, मग त्याला डबल तोडा झाला का मग जास्त आंब राहते.
तर हा मित्रांनो बा, एवढी भाजी जाम भाजी 2-3 टाईम होईल आहे ना.
ही जर वापायला नेलं त्याचे 100 रुपये होते.
हा, असं 10 रुपयाला 20 रुपयाला वाटत आहे ना.
हा, मग एवढं एवढंच राहत आहे.
घे आता, आधी उठलाय मग त्याला. बरं, आता तुझा झाला कामात होता, भाजी आणले. आता मी आलो घर कामावरून खाल ना जर सर.
कुठे जायची?
इकडे खाली भीमा शेळ्या आल्यात ना.
दर्याला?
हा, इकडे जायला आल्यात मला वाटत आहे. त्यांना फोन केला ना.
हा.
मग येऊ का जाऊन तोवर?
हा, या चक्कर मारून मग काय आता.
भीमा जनावर अजून वर निघत नाही आली, बरंच लांब खाली आहेत अजून. आपल्याला आता बरंच लांब खाली जायला लागेल. नेसले ग बाई चंद्रकळा टिपक्याची, नेसले ग बाई चंद्रकळा टिपक्याची, बाई टिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं, जागा झालाय सारा गाव, तांबड फुटाया लागलं. अरे मारती नाही मग फोन केलता, थांब मिस करून पाहतो आता. हॅलो.
हॅलो.
अरे कुठे आहे?
तू कुठे आहे?
अरे मी जुऱ्यात आहे खाली.
मग मी चालेल ना खाली तुला, मी पहिला तुला आम खाली होता.
हा.
मी आज त्या मगाशी रामाच्या हरभऱ्याची भाजी कुठं गेली ती.
हा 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 हा.
जरा टाइमच झाला, आलो बोले मग.
बर ये ये लवकर ये.
आलो आलो आलो.
मारते आला का काय रे तिकडून? काय रे एवढा टाइम केला?
आता तुला फोन मध्ये नाही सांगितला, भाजी कुठे गेली रामाची आहे.
अरे अरे, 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 बरं आहे बरं आहे भाऊ, भाजी लागत आहेस ना.
तू बरं खाल्ला आला?
मग डायरेक्ट पाणी गेलतो ना.
पाणी जायला गेलता?
हा.
त्या पाणी काय तिकडं आता काय वागाचा आवाज नाही तिकडं?
पार खाली. हा. वाघ आहेच भाऊ, पण मग आपण तोंडा मोर जायचा, गपची पानाची काढून पाणी पेली गपची.
नाही आता तो तो रांजा प्राणी त्याचा नाही काय बा.
हा.
बघ राहते आणता का तू?
नाही नाही, पाच आणल्यात.
हा पाच आणलं काय?
थोडी थोडी आणतोय.
त्या त्या पण काही टपऱ्यांना उडू सुटल्यात.
मग वर गेल्यात पार.
हा, टपऱ्यांना बकऱ्याला लय मजा येते आहे ना.
मग बारीक बारीक पण पाय कशी वर गेल्यात.
हा, तर ती काय शास्त्र आहे म्हणा, बकराचा टपऱ्यांना उडायला लागलं तर काय?
मग वांदर आहे ना, वांदराला असा बकराने उडता येत नाही, उलटा पालटा नाही उडते, सरळच उडत आहे वांदर.
हा, मग त्या मोहाचा एक रडत म्हणजे ना बकरांचा पण.
हा रडत आहे, डोक्याला हात लावून रडत आहे.
<laughs>
रात्री आलता का भाऊ तू कीर्तनाला?
आता कीर्तनला येणार नाही म्हणजे असं काय? आता कीर्तन काय होता तुला आवडलं का नाही?
की बाबा अरे मला जसा कळत आहे, कधीच असं सप्ताह बसत असेल ते आठवत नाही मला, पण असा मी अजून पाहिलंच नाही, फडच पाहिलं नव्हता कुठं असा.
हा हा. <laughs> काय काय पण ते पखवाद काय पखवाद
ते अरे त्याची बोटाने की त्या पकवात बोल निघायचं त्याच्यातून.
हो, मेहनत तेवढी घ्यायला लागते, तेवढी मेहनत गेली तिने नाही का. आणि भरत पठाडे तू नसेल ना ऐकून ना?
ते मोबाईलला ऐकायचं पण मग समक्ष पाहिलं तर मोबाईल मध्ये लय फरक भाऊ.
मोबाईलला मी पाहिलं, पण आज समक्ष आपण पाहिला तर तेवढी कला तिने करायसाठी.
आणि त्या बाईचं काय नाव होता?
त्या लक्षात नाही काय ना. हा, शिवलीला ताई होत्या त्या, मस्त कीर्तन करते आहे का नाही?
शिवलीला ताई काय? हा, आणि ते गाय काय कमी होतं काय भाऊ?
आणि हा, ते किशोर दिवटेन ते.
हा.
हा, ते चांगले गायक, मोठमोठे गायक नाही का, पण फडच लय आहेत, झोपच नाही येत कीर्तनाला, असं कीर्तन लागत आहे ना.
मी सांगतो ना तुला, आठवत आहे सप्ताह कवा बसतो हे काय आपल्याला माहीतच नाही बुवा.
हा,
असा मी कधीच फड पहिलं नव्हता आणि एवढा समाज सुद्धा पहिलं नव्हता.
समाजही भरपूर होता आणि त्याला एक आता आपल्या गावचं एक काहीतरी भाग्यच म्हणायचं का, अशी मोठमोठी माणसं आपल्याला पाया भेटतात आहे का नाही?
हा.
हा, हरी हरी <laughs> शेळ्या फार पुढं धावायचं.
का गई भाऊ?
हा.
तुला सांगतो, वारडो जेवण होता राती, 2 पोती तांदूळ संपून गेलं.
हा, मग आता समाज होता ना भरपूर.
मी एवढा समाजही पाहिलं नव्हता आपल्या गावात आणि असा कीर्तन कधी ऐकेलं पहिलंच नव्हता भाऊ.
नाही, आता कीर्तन सांगितलं आणि कीर्तनाच्या बाबतीत, सप्त्या बाबतीत आता आपल्या गावचा नाद करणं म्हणजे सोपं नाही का नाही?
नाही नाही, कोणीच करीत नाही.
आणि त्याच्यामुळं आणि आपल्या गावचं जे नोकर स्टॉप कंपनी आहे, कामगार मंडळी, ती एवढं भारी भारी बाबा आणि ते सुद्धा आपल्याला त्यांचा लय आभार मानायला लागेल नाही का?
हा हा, आभार मानायला लागेल. हा,
कारण त्यांच्यामुळं आपल्याला एवढं चांगलं चांगलं बाबा सगळ्यामुळंच आपल्याला पाय भेटत आहे का नाही? आणि नाही तर आता मागायच्या काळात जर एवढं मोठं बाबा आणायचं आपल्याला 1000 रुपये वर्गाने मिळतं तर 5000 वर्गाने काढायला लागेल, तेव्हा मग तो सप्ताह होईल.
आणायला बरोबर आहे ना.
आणि आपले काही सर्वसामान्य माणसं 5-5 हजार रुपये वर्गाने काढायला म्हणजे लय अवघड होईल का नाही?
लय अवघड होईल.
आणि चला त्यांचाही आभारच मानायला पाहिजे आणि त्यांनी पण प्रोत्साहन दिला पाहिजे आहे का नाही?
ते जंगले मास्तर आणला होता ना तो बाबा.
हा, आमचा चुलत भाऊ होता आता जंगले गुरुजी नाही का, त्यांनी आणलं होतं आणि त्यांनी आणलं आणि इतर नोकर स्टॉपना चांगलंच आणलं म्हणायचं नाही का?
हा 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 हा, चांगलं चांगलं. हा,
ते आपलं सगळंच ते झालं, सगळंच नोकर स्टॉप आपलं सहकार्य करतात ते आपल्याला नाही का?
असंच व्हावं पाहिजे बुवा, इडून मोर आहे असंच चालावा बिचारा करते.
हा, आणि जत्रालाही सहकार्य करतात ते.
हा हा,
तसं आपलं गाव चांगलं आहे, आपलं नोकर स्टॉप चांगलं आहे ते.
चांगले.
आणि एक अभिमान वाटतो आहे का नाही?
हा हा, मग
पंचक्रोशीत एवढ्या भागातल्या लोकांनी माहिती आहे का शेलूचा सप्ताह खास होतोय नाही का?
खास होतोय. हा
चला आता निघत निघत जायचं बरं.
हा,
आजही यायचा कीर्तनाला बरं का.
आज कांचा महाराज आहे.
ते ना जाहिरात आहे माझ्या, त्यांना नाव नाही माझ्या झालं पण आहे बुवा, जाहिरात आहे माझ्या.
हा हा,
पण चला आता कीर्तन येतोच नाही, कोणी असो पण आपले पाय भेटणार ते ना.
हम्म हम्म हम्म.
किती वाजले ते?
4:15.
4:15.
हा
हा, म्हणजे मग साधारणतः मी 3:30 वाजता आलोच होतो ना, तर 3:30ला मी आलो होतो भीमाला भेटायला आणि आता 4:15 वाजले, हळूहळू आता निघत चालू आहे आम्ही.
हा हा
गुराली कराड बरं आहे ना साधारण?
हा, कराडलंय ना भाऊ अजून.
फक्त शेळ्यांचाच मरण होत आहे जरा ना.
शेळ आता कराड खाती नाही ना, झाड पाले होते आता कुठे निळा असला ठोंबार ठोंबार त्या
हां, पण त्या आता फार चारा गेला वाळून आहे ना.
गेला वाढून आता बराच नाही पासून महिन्यापासून पाणी नाही ना जवळजवळ.
करणार नाही थोडा पण. हा, तिकडे आमच्या इकडं मकर गावात म्हणलं तर काय आपल्या काही जनावर नाही काय ना, काहीतरी जनावर डोका लावाच लागेल.
हम्म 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 हम्म.
आता सध्या नको जाऊ तू.
हा ना, मला घरी बांधायची आहे.
हा, घर बांध मग.
बरं, घराला लई पैसा लागतोय भाऊ.
मग येडे काय भाऊ, घर कधी बांधायचं भाऊ?
घर म्हणलं आता ह्या गावात काडी उरकून जरा ह्या काम आता थोडे राहिलेत ना, एकदा उराकली कमी सोड होते ना.
हा हा हा. अरे पण मोर आहे उन्हाचा टाइम, पाण्याची हाज्या.
पाण्याचे आजे होते आणि थोडीशी पैशाची जजमेंट बसवायला लागणार आहे ना.
हा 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 हा.
आपलं काय आता घरकुल जरी आहे तरी पण घराच्या हा घरकुलाच्या हप्ते नाही होत घर आपला, नाही का.
तू नाही नाही तेवढ्यात नाही बागत भाऊ.
आणि
एखाद लाख रुपये जवळ ठेवावा.
आता पैसे येत जात राहतात, पण मग आपल्या मागं परपंच पोरा सोरा, त्याच्यातूनच खरंच, त्याच्यातूनच आमका तमका.
हा मग आता ते आणि मग ते करण्याच बारी आहे ना आता, पोरा सोरा कुठं टाकीतो बाबा.
बरोबर आहे ना. तर त्या
होईल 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 बरं का, सुरुवात केली ना.
आपला परमेश्वराचा आशीर्वाद असला सगळा ठीक आहे, नाही का. होऊन जाईल, काय नाही एवढा देव बरोबर.
हा देव बरावसा.
घर तर चालू करायच लागणार आहे, नाही का.
हा मग करून घ्यायचा लवकर, म्हणजे कसा आता शिळ.
कारण मध्यंतरी कदाचित कधीतरी मदत करायची बा अशी बा काय कामाला, नाही का.
अरे या जाईल ना मी पण, मग माझ्या सवडीत बरं का या बाई.
मग तुलाही सवड हा, त्या तुला मला म्हणता येणार नाही, कारण कसं आता एवढी जनावरांना वासरां उन्हाळ्याचं तरी कठीण ना. <laughs> हा, पाणी नाही राहत जवळ, लांब लांब जायला लागत आहे ना.
हा उन्हाळ्याची लय कठीण बुवा, पाण्याची लय हाज्या ना.
इकडे का माझ्या कोंबड्या का ना त्यात.
आला असेल जनावर बिनवार, नाही तर कोला बिला असेल.
बरंच कोंबड्या. ती वस्ती एकदम जंगलात एकच वस्ती आहे ना तेवढी.
तेवढीच वस्ती आहे बा, शिपर आहे त्यांची.
हां, तर आता भीमा आता निघालाय घरी होतो होता, निघतो होतो होता.
हा आता डळायला लागेल भाऊ, 5 वाजल्या ना, आता थांबून नाही उपयोग.
हा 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 हा, टाईम झाला ना.
हा जंगला खाली ब्या वाटत आहे.
मग संध्याकाळी
कीर्तनाला ये ना.
हा, मग कीर्तनला यायला लागेल ना संध्याकाळी. आज आज शेवटचा दिवस आहे ना आपल्या सप्त्याचा.
आणि आज खिचडी असेल शेवटचा. हा एकादश आहे ना आज.
कीर्तन एकही सोडलं नसेल ना तो?
नाही नाही,
मग काय आता 7 दिवस राहते वर्षात नाही येत आहे ना, आणि काहीतरी चांगलं ऐकावं, नाही का.
एकदा हा ऐकावा माणसांना.
तर मित्रांनो आता 2-3 दिवस झालं म्हणजे व्हिडिओच नव्हतं बनवलं, काही कारण असतो वेळच भेटली नाही. आणि मग दुपारी थोडीशी हरभऱ्याची भाजी खुडली आणि मग भीमा आला होता इकडं रानामध्ये, आमचा फोन झाला होता. तर मग आलो होतो इकडं रानामध्ये मी पण, तर थोड्याच गप्पा झाल्या आमच्या, थोडा वेळ फक्त एक तासभर आम्ही थांबलो आणि मग टाईम झाला. मग आता भीमा निघाला घरी. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.